एवढं सगळं करताना तुम्हाला वाटलं नाही का की ऍक्टर पण मी महाराष्ट्रीयन घ्यावं, तुम्ही नॉन महाराष्ट्रीयन ऍक्टर सोबत का गेले? म्हणजे थोडक्यात हा पिक्चर जरी नाही चालला तरी तुम्ही पिक्चर बनवतच राहणार.
शक्यतो सर चालणार नाही हा बोलूच नका.
असं वाटतं की जेव्हा पिक्चर येतो तेव्हाच लोकांचं महाराज प्रेम येतं.
तुम्ही काय केलं मग?
लोकांना संभाजी महाराजांचा इतिहास कळावा त्यापूर्वी दादांना संभाजी महाराजांचा इतिहास किती माहिती आहे? मग आता ज्या पिरियडमध्ये आपला पिक्चर येतोय, रिलीज होतोय, त्या पिरियडमध्ये काही महाराष्ट्रात, भारतात खूप मोठे मोठे पिक्चर रिलीज होतात. तुम्हाला भीती नाही वाटते का दादा की मी यांच्यामध्ये टाकतोय?
अजिबात नाही वाटत, अजिबात नाही वाटत मला. भीतीच हा प्रकार वाटतो. मी मी काय म्हणलं, मी संभाजी महाराज शिवाजी महाराजांचा मावळा आहे. मग शक्य
म्हणजे काय कॉन्फिडन्स आहे की तुम्हाला काय वाटतं की लोक त्या पिरियडमध्ये ते पिक्चर सोडून हा पिक्चर बघतील? मी इन्फ्लुएन्सर आहे म्हणून विचारतो दादा, तुमच्या चित्रपटात पण काही इन्फ्लुएन्सर आहेत, तर म्हणजे त्यांना असंच की आपल्याला प्रमोशन वगैरे करता येईल म्हणून येतो काय?
सर ते तसलं सांगू नका मला, ते असं प्रमोशन विमोशन
पिक्चर पडला तर त्याचं क्रेडिट तुम्ही कोणाला देणार? ते लोकांनी तुमचा पिक्चर बघावा तर का बघावा?
का ना बघावं.